काही लोक तर अर्थाकडे बघत नाही. एखाद्याला विचारा तुम्ही का कधी आले? उद्या आलो. केव्हा जायचं? काल जायचं. अरे काल किंवा उद्या केव्हा काही काय काय लोक अर्धवट ऐकतात. असं कार्य होतं. मालक म्हणजे तुम्ही पानं टाका, तुम्ही पानं उचला, तुम्ही वाळा, तुम्ही लक्ष ठेवा, असे कामं वाटले. बसल्या पंक्ती, ज्यांना पानं टाकायचं सांगितले त्यांना टाकले, आणि ज्यांना उचलायला सांगितले त्या तंद्री म्हणून त्याचे उचलाना अर्थ काय समाधान नाही. त्या टाकी राहणार उचली राहणार. जेवणारे म्हणा काय भाऊ याचा का भेद बदली घ्या, तो टाकी राहणार उचले राहणार, टाकाय बी घ्या उचलाय बी घ्या. जेवणारे म्हणते उठतस का बसत. त्यात मला काय म्हणे का हो पानं टाका ना, मी टाकले कुठे म्हणून उचलले. हा का बरं तुम्ही नाही माहिती, तुम्ही टाका तुम्ही उचला. अरे उचला पण कवय उचला, जेवण झाल्या उचला. तो म्हणे हा कोई बी काम मोड नाही का नाही. हा अर्थ जर असा गोळ होतो. म्हणून ऐकताना बी अर्थाकडे बघा. बऱ्याच 30-35 वर्षाची गोष्ट आहे. मी ते साखळी भात कीर्तनाला गेलो. एकाने ऐकलं भांडण्याचे महाराज आहे. आता साखळीजवळ भांडणं आहे आणि माझं शिंदखेड्याचं भंडणं गाव आहे. भंडणं आणि भांडणं. त्यांनी अर्धवट ऐकलं भंडणं राव गेलं आणि भांडणं आहे. आणि भांडणं त्याचं सासरवाडीचं गाव होतं. पूर्वी आम्ही मुक्कामाला राहायचं, एसटीचा प्रवास. सकाळी चहाला बोला, चला महाराज चहाला, कारण भांडणं त्याचं सासरवाडीचं गाव होतं आणि सासरवाडीच्या गावचे महाराज आहेत. मग आला सकाळी बोला, चहा झाला, पोहे केले, पोहे खाता लागले. महाराज आमच्या सासऱ्यांना ओळखताना म्हणजे काय भाऊ त्यांचं नाव? म्हणजे अमुक अमुक नाही. म्हणजे वा ओळखत नाही, आमचे सासरे जंक्शन होते. जंक्शन जंक्शन तर भुसावळ शेजारी. नाही हो, मोठी पार्टी, ट्रॅक्टर गाड्या गोळ्या. म्हणजे नाही ट्रॅक्टर गाड्या गोळ्या मनुष्य या नावाचा मनुष्य आमच्या गावात नाही. मग तुम्ही भांडणार राहतात ना? तर नाही. म्हणजे मग तुम्ही भांडणार राहा. म्हणे हा त्या म्हणजे खा घ्या तो पोहे, आता काय करतो तो हात वाजू नका. आता काय बघा, ऐकता लक्ष दिलं असतं तर ऐकलं. म्हणून अर्थाला महत्व असतं. हे आता दृष्टांत. आजी आजारी पडली तो गेला डॉक्टर. डॉक्टर आमची आजी आजारी, काय झालं? खोकला येतो, बारीक ताप आहे. डॉक्टर 2 गोळ्या दिल्या, पातळ औषध दिलं, सांगितलं बुड्डे को हेला किती. डॉक्टर घाईमा तो तंद्रीमा बुड्डे को हेला के देना या अर्थ काय समजलं. याला मोठ्या बरोबर आलं. 70 मात्र खाट होती उचली, त्यांनी पाय झाला त्या डोकं झालं, लग्नात दल्ली आला. दल्ली म्हणे बा असं काय करा? म्हणजे मारी औषध दिलाय मग हाय असं औषध म्हणे हाय म्हणे नाही. दल्ली म्हणलं जमाना बदली घ्या, वय बी असं औषध. एकाने पाहिलं मग एका दल्लीने माटलं की जावता, ए काय करताय? मी औषध द्यायचे. आज कसं औषध आहे? डॉक्टर म्हणलं बुड्डी को हेला की देना. तो माणूस शाणा ए मूर्खांनो, अरे बुड्डी को हेला की देना म्हणजे औषध आला की दल्ली देवा सांगा का दल्ली आला सांगा. त्यामुळे दल्लीने आवरली ना हो.
मी म्हणा महाराज इथं कोणी वायबार भेटले तुम्ही या नात्याने जास्त वायबार. हो, मी नारदाच्या गावात गेलोय, खोटं सांगत नाही. 40 वर्षाची गोष्ट आहे, 40-45 वर्षाची गोष्ट आहे, 74-75ची गोष्ट आहे. मी पाचव्या भागात कीर्तनाला गेलो. त्यावेळेला काही हे कीर्तन होत नव्हते. कुठे कीर्तन व्हायचे, कुठेतरी भजनी मिळायची, कुठे टाळकरी मिळायची, आई उभे राहत नव्हते, असे टाळ वाजायचे. त्या पाचव्या भागात पहिलेच कीर्तन त्या गावात माझं कीर्तन. आणि कीर्तन झालं, ठोबार भजन केलं. मा बाबा झाला हार, बोकाला हार घालायचा. बाबा म्हणे बाळ्या हार लय, त्याने कधीच कीर्तन ऐकली नाही. तुझ्या घर म्हणे माळी मन बापने हार सांग, ती माय तुला उभ्या राहायची, तिने कधीच कीर्तन ऐकलं नाही. नातू व्हायला होता, तुला उभ्या राहायची, चार बघून गक्की राहायची. तिला बी माहीत नाही. तगारी तगारी भर इस्तो तुला म्हण टाकेल आणि तू इस्तो तगारी पोऱ्या कीर्तन मला बाबा अहो हार आज काय म्हणा हार सांगा तो तुला म्हणा हार सांगा. अर्थ जर समजला नाही तर असा अनर्थ होतो. म्हणून अर्थाला फार महत्व असतं. म्हणून फक्त ऐसे जाणार, तुकोबाराय सांगता ऐसे कैसे, पहिलं लक्ष जे देही उदास गेले आशा पाश निवारुणी. जो देहावर उदास आहे त्याला भक्त म्हणा. म्हणून कोणी म्हणतो उदास तर मग दारुड्याही होतो, त्याला सुधरत नाही, त्यांना गावमा त्यांना घर सापडत नाही. एकदा एसटीमध्ये माझ्या शेजारचा म्हणून ते त्यांना पाय राहतो ना, तो मना पाय खायला लागला. मी म्हणतो कोण आपला पाय खातो शेजारचा हात झाला काय मना का बरोबर पाय खाली राहिला, म्हणजे तुम्हाला पाय मना कथा घ्या, हो हो थोडा कमी पेता, तुला सुटना पाय मना धोताना पाय. मग त्याला भक्त म्हणा का तुम्ही? उदास म्हणजे भक्त असं जर ठरवलं तर जावळे उदास होतो, त्यावेळेला तो भक्त ठरत नाही. त्याचं पूर्ण लक्षण मला पुढे सांगतात, गेले आशा पाश निवारुणी. ज्याच्यामध्ये आशा संपलेली आहे, आशा पाशीच्या पलीकडे गेला आहे, तो या देवा विरक्त होतो आणि त्याला भक्त म्हणा, अन्यथा तो भक्त नाही. आता आशा पाश निवारण होणं इतकी सोपी गोष्ट नाही. जन्मभर परमार्थ करून लोभ जात नाही, आशा जात नाही. आशेने बिन केले देवाचे, कथा काय जी इतरांची, आशेने बांधली तुका म्हणे वाया गेले. आपलाही जन्म सर्व आशेत चालला, सर्व सुखाच्या आशा जन्म गेला. पण आशा पाश निवारण होणं इतकी सोपी गोष्ट नाही, पण भक्ताच्या ठिकाणी मात्र आशा नाही. तुकोबाराय म्हणतात तुम्हाला साधू व्हायचं ना, मग आशाही समूळ खणून काढावी, तेव्हा ते गोसावी व्हावे तेनी, नाहीतरी सुखे असावे संसारी, फजिती दुसरी करू नये. आशा जात नसेल तर साधू नाही. आपल्याला इतिहास माहिती, जगद्गुरु तुकोबारायांच्या घरी 18 विश्व दारिद्र्य, मुलांनी उपाशी झोपावं, तुकोबारायांच्या कुटुंबाने एका वस्त्रावर राहावं. 18 विश्व दारिद्र्य आम्ही सदैव स्मृती. जवळ येता चोर धाके, जाऊ पुढते भीते, कुत्रे घरे राखीते. कुत्र्याने घरात सांभाळावं. जवळ चोर याला घाबरत होते, जवळ येता चोर धाके. त्यांना सुद्धा माहित होतं यांच्याकडून काही मिळणार नाही, पण त्यांचं दर्शन झाल्यावर आपल्यालाच काहीतरी द्यावं लागेल. नांदलो कायशी सांगा, अशी ज्यांची ऐश्वर्याची संपत्ती. छत्रपती राजानं जगद्गुरु तुकोबारायांच्याकडे नजराणा पाठवला. जड जवा हिरे माणिक मोती तुकोबारायांकडे नजराणा पाठवला. तुकोबारायांनी पाहिलं, काय दिला ठेवा, आम्हा विठ्ठलाची व्हावा, आम्ही तेने सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, ये रजूचे विठ्ठल धन, ते मज मृत्यू समान. शिवराजांना सांगितलं, मी सुखी व्हावं असं तुम्हाला वाटतं ना, आम्ही तेने सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल, ये तुमचे विठ्ठल धन, ते मज मृत्यू समान. नजराणा पाठवला, पण एक कण घेतला नाही. का गेले आशापाश निवारवणी. अंतःकरणामध्ये आशा नाही. अनपेक्ष सुचिरदक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. घर बसल्या नजराणा आल्यावर एक कण घेतला नाही. अलीकडे पाकिट कमी पडलं की भांडण करणारे महाराज आहेत, पण आमच्या जगद्गुरु तुकोबारायानं 18 विश्व दारिद्र्य, पोरं उपाशी राहत असताना देखील एक कण घेतला नाही. हे श्री एक अन्न न करता मी अशी अवस्था असूनही एक कण घेतला नाही. का गेले आशा पाश निवार. अंतःकरणामध्ये आशा नाही. संत हे किती निरपेक्ष असतात एक उदाहरण तुम्हाला सांगतो, म्हणजे संतांची ओळख आपल्याला होईल. जगद्गुरु नामदेव महाराजांच्या घरी 18 विश्व दारिद्र्य, नामदेवच्या पोरांनी उपाशी झोपावं, राजाई मातेने एका वस्त्रावर हवं. त्या दारिद्र्याला राजा माता कंटाळली, कारण हागा रोग काही रोगिया, आवडे दरिद्र दरिद्रिया, परी भोगवे जे बळिया अदृष्ट जने. कोणाला या गोष्टी आवडत नाही, रोग आवडत नाही, मरण आवडत नाही, पण भोगवे जे बळिया अदृष्ट जने, अदृष्टाला भोगावं लागतं. त्या दारिद्र्याला कंटाळून एक दिवस राजाई माता मंदिरामध्ये गेल्या आणि रुक्मिणी मातेपुढे आपलं दुःख प्रगट केलं. दोन रात्र पाहुणी एकांत, राजाई वृत्तांत सांगे माते, अहो रखुमाबाई विठोबासे सांगा, भ्रतारासे कागा वेळे केले, वस्त्र पात्र नाही खाया जेवायासी, नाचे हरणीसी निर्लज्जसा, 14 मनुष्य आहेत माझे घरी, अन्नासाठी फिरते दारोदारी.
14 मनुष्य आहेत माझे घरी,
14 मनुष्य आहे माझ्या घरी,
14 मनुष्य आहेत माझे घरी,
14 मनुष्य आहे माझ्या घरी.
अन्नासाठी फिरती दारोदारी.
अन्नासाठी फिरते दारोदारी, अन्नासाठी फिरते दारोदारी.
तुमचा आवाज कमी करा थोडा. अन्नासाठी फिरते दारोदारी. रुक्मिणी मातेने ऐकलं, फार दुःख झालं. रुक्मिणी आता पांडुरंगाकडे गेला, देवा तुम्हाला कोणता भक्त आवडतो? रुक्मिणी मला नामदेव आवडतो. नामदेव माझा प्राण आहे, नामासारखा भक्त जगात मला दुसरा कोणी नाही. आणि मग रुक्मिणी माता संतापल्या, वा वा तुम्हाला भक्त मिळत बरं वाटतं हो, त्या नामदेवानं अखंड तुमच्या चरणाजवळ पळावं, गावोगावी थंडी वाऱ्यामध्ये तुमचा महिमा सांगावा आणि त्या नामदेवाच्या पोरांनी उपाशी झोपावं. काही ती त्या नामदेवाच्या पोरांना द्या बघू. भगवंताने पाहिलं, ठीक आहे, जड जवा हिरे पाणी उते गोण्या भरल्या. देणारा कोण आहे? लक्ष्मीपती आहे. तिथे काय सातबारा करावा लागेल? गोण्याच्या गोण्या भरल्या आणि नामदेवाच्या घरी गेले आणि हाक मारली, अहो घ्या हो बाई ठेवावे कोणी, नामा येतो परतून येरवी. बाई हे द्रव्य घ्या. येरे म्हणे तुम्ही त्याचे काय जाणा, आपले नाम खुणा सांगा तुम्ही. कोण तुम्ही द्रव्य देणार आहे? बघा म्हणे नाम पुसलं तरी केशव शेठ सांगावे, लागे तितके वेचावे द्रव्य. केशव शेठ देऊन गेले म्हणून सांगा. राजे मातेने पैसा घेऊन दुकानाला गेली, साखर तूर रवा आणला, पंचपक्वान्नाचा स्वयंपाक केला. 12 वाजता विनय घेऊन नामदेव घरी आले तर राजाच्या आनंदी चेहरा, स्वयंपाकाचे लगबग, उदबत्त्याचा घमघमाट, आणि घरात सगळं बरोबर राहिलं तरच उदबत्ती लागते, नाही नुसतीच बत्ती लागते. नामदेवाने काय काय भानगड आहे? तुम्ही कोणत्या गावाला कीर्तनाला गेले होते? कोणत्या गावातला केशव शेठ? हे बघा सोनं नाणं देऊन गेले. नामदेवाने ओळखलं हा सगळा प्रकार भगवंताचा आहे. कारण देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव आणि संत नामामध्ये भेद आहे, स्वरूपाने एकच आहे. अंतर्ज्ञान ओळखलं हा भगवंताचा प्रकार आहे. नामदेवराय गावामध्ये गेले, सगळ्या ब्राह्मण लोकांना बोलवून आणलं. मिळवून दिला नामदेव आणि वाटेले सर्व द्रव्य त्याने. देवाने दिलं द्रव्य सगळ्या ब्राह्मणांना देऊ लागले. राजा माता म्हणाले काय म्हणावं मालकाला, लोक अशा हुशार रातपाट करतात, बाहेर गरमा टाकतात आणि अशा वारंवार गरमानं बाहेर फेकतात. राग आला पण बोलता येत नाही. त्यावेळचा काल मर्यादा होती. आता काय झालं असतं कीर्तन सांगायला नको, पण मुलांसाठी काही कामाला येईल. मोकळ्या गाडग्यात सोन्याच्या मोहरा टाकल्या, एक गाडगं लपून दिलं. नामदेवराय जेवण केलं, विना घेऊन निघून गेले. राजा येते हो न राखावया गेले.
हाताला काली कोळशाची, ठेवताना सोन्याचे ओण आणि बघायला तर कोळशे झाले. महाराजांना बोलवलं, नामदेवा पासे सांगे वर्तमान, चोरून म्या होऊन ठेवले होते, पाहता होना ते झाले हो कोळसे. नामदेवा म्हणजे का असं कुठे घडतं का? सोन्याचे भाव कमी जास्त होतात का कोळसे होतात? आणि बघू इकडे. ते गालगं उचललं, नामदेवाच्या हातात ठेवलं. नामदेवाने पाहिल्याबरोबर नामा पाहता ते झाले सोने. पुन्हा सोन्याचे होण. राजा म्हणता म्हणजे सोनं यागून गेलं ते म्हणले, मी पाहिले की कोळसे, त्याने पाहिले की सोनं. आता त्याचं सोनं मोडून येऊ आणि पैसा घेऊन येऊ. तेवढ्याच भटजीबा दारामध्ये पुण्यम प्राप्त क्षेमी आजची एकादशी. वा वा भटजीबा काय भाग्यवान आहे तो, असं काय भाग्यवान पाहून असो बघा, आल्यावर पंगत सापडते. वा वा का हो, काय काला किती ध्यान म्हणजे हो. आज पहिले जेवायला बसा, पहिलीच पंगत गेलेली. हा भाग्यवान पाहुणा. आणि त्यानंतर पाहुणा जेवणी खाणे वेगळ्या, बांडा कसाला गया, झोपान तयारी, लाईट वाला हो तेवढा मग थरी ठेव, राम राम येई शिलक दिनभर टंगी झोपान तयारी बेटाय म्हणा. घर मला बी असं हुशार पडल्या पहिले म्हणतो वेळी जेवतोच का जीवनात? तो म्हणजे या सगळ्या अशी पद्धती विचारायला, जेवतोच का जीवनात? तो म्हणतो वेळी कसं मी विचारला, मी काय त्यांना शिवाय. बाईने उठलं स्वयंपाकाला, बाई बी राग मग उठलं, संता मारायचा बेसन पीठ आणि बाजरी पीठ बेसन पीठ टाकलं. बरं असा करंट हो नेमका ताट पुढे येऊन तुला मला लाईन चालली गेली. हा म्हणतो गजब बेसन खातात, असं बेसन खावंच म्हणून नाही. हा करंटा पाहुणा, पण भाग्यवान पाहुणा, पुण्यम प्रश्न आजची एकादशी. ते गालगं उचललं आणि देऊन टाकलं. वाटेले ब्राह्मण ते हो न तयाने, फेडिले ऋण गोविंदाचे, हे हे फेडिले ऋण गोविंदाचे. वाटेले ब्राह्मण ते हो न तयाने, फेडिले ऋण गोविंदाचे. सांगा, एवढा मोठा त्याग, घरामध्ये 28 दारिद्र्य, पोरांनी उपाशी झोपावं, देवाने द्रव्य दिलं पण एक कण ठेवला नाही. वाटिले ब्राह्मण ते हो न तयाने, फेडिले ऋण गोविंदाचे. याचं कारण गेले आशा पाश निवारुणी, अंतःकरणामध्ये आशा नाही. म्हणून अनपेक्षा शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथा सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रिया. मग महाराज असे जे भगवत भक्त आहेत, देहावर विरक्त आहे, अंतःकरणामध्ये आशा नाही. मग महाराज या भक्तांचा विषय काय?
विषय तो त्याचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय
विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय
हो नवडे जन धन माता पिता, नवडे जन धन माता पिता. नवडे जन धन माता पिता.
नवरे माता पिता, नवरे
विषय तो त्यांचा झाला नारायण. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय विषय.